महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या इतिहास संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन हे एक असे आंदोलन होते की ज्याला देशाच्या इतिहासात तोड नाही. हे आंदोलन आम marathi जनतेचे आंदोलन होते. सारा marathi समाज महाराष्ट्र राज्याची निर्मिती व्हावी, महाराष्ट्राचे स्वतंत्र राज्य व्हावे या भावनेने एकत्र आला होता आणि एकच गर्जना या राज्याच्या भूमीवर दुमदुमत होती आणि ती म्हणजे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची पुनर्रचना भाषांवर प्रांतरचनेच्या तत्वानुसार करायची हे काँग्रेस पक्षाने मान्य केले होते. त्याप्रमाणे सगळ्या देशाची भाषावर प्रांतरचना करण्यात आली होती. मात्र आंध्र प्रदेशची रचना करताना काही त्रुटी राहून गेल्या आणि तेथेही महान आंदोलन सुरू झाले. सरकार त्या मागणीला दाद देईना तेव्हा पोट्टी रामुलू यांनी आंध्र प्रदेशात प्रांतिक उपोषण सुरू केले. त्यांनी प्राण अर्पण केले आणि सारा आंध्र प्रदेश खळबळला. नाईलाजाने नेहरू सरकारने आंध्र प्रदेशची भाषांवर पुनर्रचना केली. मात्र न्याय महाराष्ट्राला अजून मिळालेला नव्हता. महाराष्ट्राचा कितीतरी भाग अजून महाराष्ट्र राज्यात सामील झाला नव्हता. विदर्भ, कारवार, बेळगाव इत्यादी महाराष्ट्राबाबत आता काहीतरी पाऊल उचलायला हवे म्हणून नेहरू सरकारने फाजल अली समितीची नेमणूक केली आणि दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी या समितीने आपला अहवाल सादर केला. ह्या अहवालानुसार द्विभाषिक राज्याची घोषणा केली गेली. या समितीच्या शिफारशीप्रमाणे महाराष्ट्र आणि गुजरात ह्या दोन राज्याचे मिळून एक द्विभाषिक राज्य होणार होते. मुंबई ही या दोघांची सामायिक राजधानी असणार होती. या शिफारशीमागे मुंबईमधील भांडवलदारांचे कारस्थान होते हे उघड होते, कारण गुजराती भांडवलदारांचे प्रमुख भांडवल मुंबईमध्ये गुंतलेले होते आणि ही मुंबई जर महाराष्ट्राला मिळाली तर गुजराती भांडवलदारांचे फार मोठे नुकसान होणार होते. शिवाय या समितीने बेळगाव व कारवार आणि विदर्भ या प्रदेशांना महाराष्ट्रापासून तोडले होते. हा अहवाल जाहीर होताच महाराष्ट्रात एकच असंतोष उसळला आणि आंदोलनाला तोंड फुटण्याची लक्षणे दिसू लागली. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वतंत्र घोषणा करून स्वतंत्र मुंबई राज्य निर्माण करण्याची योजना जाहीर केली.
या योजनेनुसार महाराष्ट्र, गुजरात आणि मुंबई अशा तीन स्वतंत्र राज्याची निर्मिती होणार होती. या घोषणेमुळे marathi जनतेचा विश्वास उडाला आणि प्रचंड आंदोलन सुरू होण्याची लक्षणे स्पष्टपणे दिसू लागली. अकरा नोव्हेंबर रोजी विधानसभेवर एक मोठा मोर्चा नेण्याची घोषणा काँग्रेस विरोधी पक्षांनी केली. ठरल्याप्रमाणे हा मोर्चा विधानसभेवर गेला आणि सत्याग्रहींना अटक करून तुरुंगात डांबले. या सत्याग्रहींमध्ये सेनापती बापट होते. पुढे सर्व नेत्यांची जामिनावर सुटका झाली. पुढे वीस नोव्हेंबर रोजी स का पाटील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गिरगाव चौपाटीवर सभा घेतली. त्या सभेत स का पाटील विरोधी पक्षांना उद्देशून म्हणाले, सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. पाच हजार वर्षे मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. सभेला हजर असलेल्या जनता इतकी प्रक्षुब्ध झाली की तिने स का पाटील आणि मोरारजी देसाई यांच्या सभा उधळून लावल्या. सरकारच्या विरोधात एकत्र येऊन सर्व विरोधी पक्षांनी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन केली होती. त्या समाजवादी, कम्युनिस्ट, हिंदू महासभा, रिपब्लिकन, शेतकरी कामगार पक्ष हे सारे पक्ष एकत्र येऊन कार्य करीत होते. Acharya Atre, S M Joshi, comrade Dange, Senapati Bapat, Prabodhankar Thackeray इत्यादी नेते समितीचे पुढारी होते. महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा.